गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेले केशोरी हे गाव परिसरातील चाळीस ते पन्नास गावचे मुख्य बाजारपेठ आहे. केशोरी आणि परिसरातील नागरिकांना शासकीय कामकाजाकरिता गोंदिया या जिल्हा मुख्यालयी जावं लागत असल्यानं केशोरी ते गोंदिया या मार्गावर बस सेवा उपलब्ध नसल्यानं कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. या मार्गावर नियमित बस सेवा सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी असून सामान्य नागरिकांना मोठी गैरसोय होत असून रुग्ण, विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांना खाजगी वाहतुकीवर अवलंबून राहावं लागतंय. केशोरी हा तालुक्यातील महत्त्वाचा गाव असून येथे शिक्षण, आरोग्य व दैनंदिन गरजांसाठी अनेक नागरिक गोंदियाला ये जा करतात. मात्र सार्वजनिक वाहतूक सुविधा उपलब्ध नसल्यानं त्यांना खाजगी वाहतुकीवर अवलंबून राहावं लागतं, ज्यामुळे वेळ आणि खर्च वाढत आहे. नागरिकांची मागणी लक्षात घेऊन केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी या संदर्भात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ गोंदिया आगाराचे व्यवस्थापक यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली असून परिवहन महामंडळाने अद्यापही ठोस पावले उचलली नाहीत. प्रवाशांच्या सोयीसाठी त्वरित बससेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांसह स्थानिक व परिसरातील नागरिकांनी केली आहे. जर लवकर बससेवा सुरू झाली तर अनेक प्रवाशांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
गोंदिया केशोरी बस आपल्याला केशोरीच्या चाळीस पन्नास गावाचा एक मुख्य बाजारपेठ केशोरी येथे आहे आणि केशोरी हा मुख्य बाजारपेठ असल्यामुळे गोंदिया मुख्यालयाला जाण्यासाठी कुठलाही महामंडळाची बस उपलब्ध नाही. त्याकरिता इथल्या परिसरांना इथल्या शासकीय कामासाठी ये जा करण्याकरिता म्हणून गोंदिया मुख्यालयाला जाण्यासाठी एक बस महामंडळाची सुरू करावी अशी विनंती करतो आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.